आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, केळी, गहू, गवार आणि ज्वारी बाजाराची माहिती घेणार आहोत. गहू बाजार नरमला. देशातील बाजारात गव्हाचे भाव मागील काही महिन्यांपासून स्थिर होते. दरात काहीसे चढउतार दिसले, मात्र सरासरी दर पातळी 3% पुढे बदलली नाही. मात्र सरकारने काल गव्हावर स्टॉक लिमिट लावले, त्याचा परिणाम गव्हाच्या दरावर दिसून आला. गव्हाचे दर काही बाजारात क्विंटल मागे 20 ते 50 रुपयांनी नरमल्याचे दिसून आले. सणासुदीच्या काळात गव्हाचे भाव वाढू नयेत यासाठी सरकारने हा निर्णय घेतला. सरकार ऑक्टोबरमध्ये हा निर्णय घेईल असा अंदाज व्यक्त केला जात होता, पण सरकारने हा निर्णय लवकरच घेतला. याचा बाजारावर काहीसा परिणाम दिसेल असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळीला उठाव. केळीला मागील महिनाभरापासून उठाव मिळत आहे, त्यामुळे केळीचे दरही टिकून आहेत. आता गणपती उत्सवात केळीला मागणी कायम राहील असे व्यापारी सांगत आहे. पुढे केळीला चांगली मागणी आहे. किरकोळ बाजारात केळीचे दरही वाढलेत, मात्र त्या प्रमाणात शेतकऱ्यांना दर मिळत नाही. सध्या बाजारात केळी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकली जात आहे, तर शेतकऱ्यांची मागणी यापेक्षा अधिक दराची आहे. केळीला जास्त दर मिळावा अशी मागणी शेतकरी सध्या करत आहेत. कापूस दरावर दबाव. देशात यंदा कापसाची लागवड कमी झाली, तरीही आतापर्यंत कापूस विकासासाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे उत्पादन गेल्या वर्षी एवढेच राहील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यातच अमेरिकेने भारताच्या कापडावर 50% शुल्क लागू केले. भारत सरकारने कापूस आयातीवरील 100% शुल्क काढले. या सर्व घडामोडींचा कापूस बाजारावर परिणाम होत आहे. देशात कापसाचे भाव नरमले आहेत. सध्या शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येत नाही. मात्र खंडीमध्ये कापसाचे भाव 1500 रुपयांपर्यंत कमी झाले आहेत. त्याचा दबाव नव्या हंगामात कापसावर राहणार आहे. गवार तेजीत. राज्यातील बाजारात गवारचे दर टिकून आहेत. बाजारातील आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढले आहेत. पावसामुळे गवारीची आवक कमीच आहे. राज्यातील बहुतांश भागात पिकाचे नुकसान झाले आहे. सध्या बाजारात गवारला 4000 ते 5000 रुपये गुणवत्तेनुसार दर मिळत आहे. राज्यातील केवळ पुणे आणि नागपूर जिल्ह्यातील बाजारांमध्ये आवक 50 क्विंटलपेक्षा अधिक दिसत आहे. इतर बाजारांमधील आवक 20 क्विंटलपेक्षाही कमी आहे. गवार बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते असाही अंदाज गवार बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीला मागणी कायम. अलीकडच्या काही वर्षांपासून गावरान ज्वारीची मागणी वाढत आहे. मात्र मागणी वाढूनही ज्वारीच्या दरात सुधारणा होत नसल्याची बाजारातील स्थिती आहे. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार 2500 ते 3500 रुपयांच्या दरम्यान विकली जात आहे.
ज्वारी गेल्या काही दिवसांचा विचार करता ज्वारीला मागणी असूनही फारसा दरही मिळत नाहीये. बाजारातही ज्वारीचा दर्जा चांगला असल्याचे सांगत व्यापाऱ्यांकडूनही हमी दरापेक्षा कमी दराने ज्वारीची खरेदी केली जाते. ज्वारीचे दर काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आपलं आजचं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पॉडकास्ट पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.